विजापूर रोड परिसरातील निर्मलाताई ठोकळ प्रशालेत दिंडी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली. मार्गस्थ झालेल्या दिंडीने परिसर भारावून गेला होता.
आषाढी एकादशीनिमित्त इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयात प्रतिकात्मक दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रतिकात्मक दिंडी सोहळा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष सचिन ठोकळ होते. तसंच दिंडी सोहळ्याचे उद्घाटक म्हणून माजी उपमहापौर राजेश काळे तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, पूनम बनसोडे, संस्थेचे सचिव भिकाजी गाजरे, प्राचार्य डी. डी. गाजरे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रतिकात्मक दिंडी पालखीचं आणि विठू माऊलीच्या प्रतिमेचं उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून पूजन करण्यात आलं. यानंतर वारकरी वेशातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी विठ्ठल विठ्ठलाचा जयघोष करत रिंगण सोहळ्यात भक्तीचा आनंद घेतला. शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी विविध संतांच्या वेशभूषेत उपस्थित होते. विठ्ठल रुक्मिणी यांच्या वेशभूषेतील विद्यार्थी विद्यार्थिनी सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. दरम्यान शाळेच्या वतीनं Nirmal society, Shivaji society, Adityanagar, Sai homes, Ambedkar Chowk या मार्गानं दिंडी निघाली. यावेळी विठू नामाचा एकच गजर करण्यात आला. कार्यक्रमास प्राचार्य डी. डी. गाजरे यांचं मार्गदर्शन लाभलं. सूत्रसंचालन पूनम चव्हाण यांनी केलं, तर आभार VR Pawar यांनी मानले.